त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही?
या दोन तीन दिवसात सगळे विषय मार्गी लावा. दोन चार दिवसात सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. दोन चार दिवसात जास्त नाटकं करायचे नाही.
आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठा समाजाला न्याय देण्याची, इतर समाजावर कुठले अन्याय न करता.
सध्या उपसरपंच देवेंद्र फडणवीस, पण सगळा कारभार हातात त्याचा. फडणवीस साहेबच सगळं मालक, सरपंचाला काही किंमत नाही, उपसरपंच हातात आहे सगळं.
मनोज जरांगेंच्या सहाव्या उपोषणाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना सल्ला दिला होता. पण आता मुख्यमंत्र्यांना जरांगेंनी उत्तर देताना काही सवाल विचारले आहेत आणि इशाराही दिलाय.
माझं आव्हान आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर, सहकार्याची भूमिका गेल्या घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती, नऊ चौऱ्याण्णव असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही? आणि म्हणून त्यांची देखील भूमिका स्पष्ट असली पाहिजे. आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठा समाजाला न्याय देण्याची, इतर समाजावर कुठले अन्याय न करता.
प्रक्रिया सांगता किती दिवस, त्याला काही लिमिट असते का नसते? इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकाला? मराठ्याला इतकं मूर्ख समजता का सरकार झालात म्हणून? प्रक्रिया सुरू आहे, सात सात महिने प्रक्रिया असते का? अहो मूर्खात काय समजायला लागले दुसऱ्याला. या दोन तीन दिवसात सगळे विषय मार्गी लावा. दोन चार दिवस सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. दोन चार दिवसात जास्त नाटकं करायचे नाही. प्रक्रिया चालू आहे, वाचित होतं, अभ्यास सुरू आहे, हरकती आल्या तर हे बघतो ते बघतो, केसेच तेच पोलीस बघते, आमकं बघते, नाटकच नाही करायची. नसता मी जर रस्त्यावर आलो ना, मी जर राजकीय वाटावर जर आलो, त्या रस्त्यावर आलो, खेळ खालास तुमचा. मला त्या वाटावर नेऊ नका राजकारणात. आता मी म्हणून सांगतो, मला राजकीय भाषा बोलायची नाही. आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. तुम्ही नाही दिलं तर दोन हजार चोवीस ला माझ्या नावाने बॉम्बलायचं नाही. हे काय झालं मग उद्ध्वस्त करून टाकीन सगळं राजकीय करिअर, कोणाचं ठेवणार नाही. आयुष्यात का पश्चाताप आला नसेल इतका भयान पश्चाताप येईल तुम्हाला. म्हणून फडणवीस साहेबाला संधी, आमच्या मागण्या या दोन चार दिवसाच्या सगळी अंमलबजावणी करून टाका. ते राजकारण तुमचं तुम्हाला लक लाभ. जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कुणी केला. नंतर बोंबलायचं नाही की ज्यांनी वर्षभर सरकारला सहकार्य केलं ती मराठा जाती. वर्ष झालं सहकार्य करतोय आम्ही, आम्हाला काहीतरी मर्यादा आहे, आम्हाला पण काहीतरी मर्यादा आहे, आमच्यावर काही जबाबदारी समाजाची. तुम्हाला वर्ष वर्ष झालं मदत करतोय आम्ही, सहकार्य करतोय, तरी तुम्ही सहकार्यच करा म्हणत असाल, कोणती सत्ता चालवता तुम्ही आणि कशाला चालविता ती?
कशाला चालवतात? एक वर्ष झालं सहकार्य करतो, उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे की एक वर्ष झालं सर आंदोलन सुरू आहे. वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिला सुद्धा लाखांना रस्त्यावर आहेत, कोटींना समाज रस्त्यावर आहे. लाज वाटायला पाहिजे त्यांना स्वतःला की एक वर्ष आंदोलन सुरू आहे आणि आपण काहीच करू शकणार, म्हणून तो वर्षभर सहकार्य केलं. आता किती दिवस आल्या ना निव जवळजवळ तुमचा आता पोळा, किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय, सहकार्य करतोय, याचा अर्थ मराठा संपवावा तुम्ही असं नाही ना त्याचा अर्थ होत. फडणवीसांचं ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवावाच असं नाही ना. आम्ही तुम्हाला सहकार्य वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजात मराठ्याचा संपून टाकाव सगळा फडणवीसचं ऐकून, असं नाही ना होत कधी. कारण मराठ्याचे पोरं आता गप नाही बसू शकत. दोन हजार चोवीस ला कार्यक्रमात लावणार मराठ्याचे पोरं, खानदानी अवलाद येते, तुम्हाला कळन मराठ्याचे पोरं काय चीज येत आता दोन हजार चोवीस. नाही ते दोन तीन दिवसाच्यात आमचे विषय सगळ्याची अंमलबजावणी करून टाका, राजकारण तुम्हाला लक लाभ. फडणवीस साहेबांचा अडथळा होता, मुसलमानाच्या आरक्षणाला अडथळा तेच, दलिताच्या तेच, बारा बलुतेदाराच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, गोरगरीब ओबीसीच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, मराठ्यांच्या प्रश्नाला तोच अडथळा आहे. चालकच ते आहे ना बाबा. जरी ते तुम्हाला दिसतंय हो, तुम्हाला दिसतंय उपसरपंच ते आहेत, पण सरपंचाचा काही उपयोग नाहीये. उपसरपंच सगळं हाकितोय सध्या. उपसरपंच देवेंद्र फडणवीस आहे, पण सगळा कारभार हातात त्याच्या. फडणवीस साहेबच सगळं मालक, सरपंचाला काही किंमत नाही, उपसरपंच हातात आहे सगळं.
जरांगेंनी सरकारला चार दिवसांचा अल्टिमेटम दिलाय आणि त्यानंतर ते काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Lokmat dot com.